नमस्कार मैत्रिणी, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत स्ट्रेट pant. स्टे आजकाल सगळ्याच ड्रेसवर ही अशी स्ट्रेट pant येते, त्याचीच कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही आज एकाच व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या pant ची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही कटिंग आणि स्टि शिलाई बघितल्याच्या नंतर अगदी कोणीही या ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई करू शकेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी नक्की बघा. इथे बघा, सव्वा दोन मीटर मी अस्तर घेतलेला, सॉरी कपडा घेतलेला आहे. तर हा ड्रेस बरोबरच आलेला कपडा आहे, कारण याचा वरचा टॉप मी शिवून घेतलेला आहे. तर इथे बघा, हेवी साईजची ही pant आहे. तर इथे चला आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कपडा सरळ करून घ्यायचा आहे, जो पण थोडाफार तिरका वाकडा असेल तर. तिथे बघा, मी सरळ लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर बघा, दोन इंच खाली असं मार्किंग करून परत तिथं आपल्याला शिलाई सॉरी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही दोन इंच याच्यासाठी घेतलेला आहे, कारण आपल्याला कमरेला इलास्टिक लावायचे आहे. त्याच्यानंतर बघा, इथे आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर आपल्या pant ची उंची आहे अडतीस इंच, तर बरोबर इथं अडतीस इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे बघा, आता सरळ लाईन आखून झाली. त्याच्यानंतर आता इथं आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा, सीट घेर आपला जो पण असेल त्याचा चौथा भाग करायचा आणि त्याच्यात दोन इंच प्लस करायचं. तर ह्याचाच माझं जे माप होतं त्यांचा सीट घेर होता पन्नास, त्याचा चौथा भाग केला आणि त्याच्यात दोन इंच मार्क ॲड करून मी इथं मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आसनसाठी आपल्याला जो आपण कमरेचा भाग घेतलाय ना ते तसाच खाली घ्यायचा असतो, पण तो आपला नॉर्मल साईजसाठी. आता ही हेवी साईज होती म्हणून त्याच्यात मी दोन इंच प्लस करून इथं पंधरा इंचावर मी मार्किंग केलेलं आहे आसनचं. ओके, त्याच्यानंतर बघा, दोन इंच असं पुढे घेतलं, तिथून एक इंच मार्किंग करायचं आणि असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तुम्ही तसा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, जेवढं पण आपलं माप आहे त्याचं इथं हाफ करून घ्यायचं, तर ते आलेलं आहे आठ इंच. तर बघा, इथं क जे आपली फोल्डिंग साईड आहे ते कोण आठ इंच मार्किंग करायचं आणि आठ इंचाचं बरोबर हाफ करायचं. तर आठ इंचाचं किती येतं, चार चार इंच. मग जिथं आपण आठ इंच मार्किंग केलेलं आहे ना तिथून दोन्ही साईडला आपल्याला चार चार इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, जिथं आठ इंच मार्किंग केलं तिथं इकडच्या साईडला चार आणि इकडच्या साईडला चार, म्हणजे टोटल आपलं आठ इंच होणार आहे. ओके, तर आता बघा, इकडं आपण पंधरा इंच घेतलं होतं, तसंच इकडच्या साईडला पण पंधरा इंच घ्यायचं, कारण तिथून आपल्याला pant चा शेप द्यायचा आहे. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आणि शेप द्यायचा. आणि जर तुम्हाला शेप द्यायला जमत नसेल तर तुमच्याकडे जर pant असेल एखादी, त्याने पण तुम्ही इथं शेप देऊ शकता. किंवा जेव्हा आपण जी सरळ लाईन आखून घेतलेली आहे ना त्याच्या तिथे अर्धा ते एक इंच आतून असा थोडासा हलकासा राऊंड शेप आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं pant चा शेप कसा आहे.
थोडासा हलकासा राऊंडमध्ये इथं आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे असे राऊंड स्केल असेल तर त्याने पण शेप दिला तरीही चालतो. माझ्याकडे स्केल आहे पण ही बिगिनरसाठी सांगत होते म्हणून मी त्या स्केलचा वापर केलेला नाही. मी तुम्हाला हातानेच इथं लाईन आखून दाखवलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे खाली आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे, ते आपल्याला खालून फोल्ड करायचं आहे, त्याच्यासाठी मी इथं तीन इंच घेतलेला आहे. तर इथे बघा आता आपल्या फ्रंट पार्टची पूर्ण कटिंग झालेली आहे. हा आहे आपला फ्रंट पार्ट, तर याची पूर्ण मार्किंग झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. तर जसं आपण मार्किंग केलेलं आहे अगदी तसंच आपल्याला इथं याची कटिंग करून घ्यायची आहे. इथे बघा आपल्या pant ची कटिंग झालेली आहे आणि जिथं आपण जिथून खाली तीन इंच मार्किंग केलं होतं ना तिथं आपल्याला असं नॉच द्यायचे आहेत, म्हणजे फोल्डिंग करताना आपल्याला समजतं की तिथपर्यंत आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. तर इथे बघा दोन्ही ठिकाणी मी नॉच मारून घेतले. आता आपण बॅक पार्टची कटिंग करूया. तर इथे बघा जे शिल्लक राहिलेला कपडा होता ना तो अशा प्रकारे मी इथं सरळ ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा अगोदर वरून परत आपल्याला दोन इंच मार्किंग करायचं आहे. तर हे कशासाठी, कारण पाठीमागचा भाग असतो तो आपला मोठा असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथं दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं आपलं बसल्यावर जी pant कधी कधी आपले हे दोन इंच जर मागून नाही घेतलं वरती तर pant आपली अशी खेचल्यासारखी होते, त्याच्यासाठी आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी pant आहे ती एकदम परफेक्ट अशी आपल्याला बसते आणि हेवी साईजमध्ये तर कंपल्सरी घ्यायचंच आहे. तर इथे बघा त्याच्यानंतर आपला जो पुढचा भाग होता ना कटिंग केलेला, ते दोन इंचाची जिथून आपण लाईन आखली तिथून खाली सरळच ठेवून घ्यायचा आणि जसं आहे तसं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा मी पुढचा जो पार्ट आहे तो जसा आहे तसा मार्किंग करून घेतला. जिथं आपण छोटे कट दिलेले होते खालून फोल्ड करण्यासाठी तिथं पण मार्किंग करून घेतलं. आणि आता बघा इकडच्या आसनच्या साईडला परत आपल्याला दोन इंच वाढवायचं आणि वरती पण दोन इंच वाढून इथं इथे बघा सरळ लाईन अशी आखून घ्यायची, कारण इथे पण आपल्याला आसनचा शेप द्यायचा आहे. तर इथे बघा को कोपऱ्यातून मी एक इंचावर मार्किंग केलं आणि इथे शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर इथे साईडला बघा आपल्याला सगळीकडे दीड दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला जसं आपण अगोदर शेप दिलेला होता सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा पाठीमागच्या भागाची आपली मार्किंग झालेली आहे आणि खूपच सोपी पद्धत आहे ही स्ट्रेट pant कटिंग करण्याची, अगदी इझिली कोणीही करू शकेल. तर इथे बघा आता आपण कटिंग करून घेऊया. तर इथे बघा बॅक पार्ट पण आपला कट होत आलेला आहे.
आणि आता बघा वरच्या साईडला जे आपण दोन इंच वाढवलं होतं ना ते बघा कशा प्रकारे कमी करायचं. तर इथे बघा आसनच्या साईडला असं तिरकी पट्टी ठेवून आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला फक्त पाठीमागच्या साईडलाच वाढवायचं आहे, इकडं साईडच्या पार्टला वाढवायची आपल्याला गरज नसते. तर इथे बघा आता दोन्ही पण पार्ट आपले व्यवस्थित कटिंग करून झालेले आहेत. आता याची आपण शिलाई बघूया. तर इथे बघा आता शिलाईसाठी घेतलेला आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊया आणि नंतर बॅक पार्ट तयार करूया. तर इथे बघा जसं आहे तसंच आपल्याला इथे शिलाई मारायची आहे, कारण मी कटिंग करतानाच उलट्या साईडने कटिंग केलेली होती. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, जर तुमच्या साय पॅन्टच्या कपड्याला उलटी आणि सरळ बाजू असेल तर ही शिलाई मारताना तुम्हाला सरळवर सरळ कपडा ठेवून म्हणजेच आपली शिलाई उलट्या बाजूने येणार आहे. अशा प्रकारे इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पण या कपड्याला उलटं सीधा असं काहीच नाही, त्याच्यामुळे मी ठेवतानाच उलट्या बाजूनेच ठेवला होता. मग आपल्याला डायरेक्ट शिलाई इथं मारता येते. तर इथे बघा इकडच्या साईडला फोल्ड कपडा होता तो मी इथे कट करून घेतला आणि पुढचा पार्ट आहे तो आपला इथे तयार झालेला आहे परफेक्ट. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला पाठीमागचा जो भाग आहे तोही तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे बघा शिलाई मारताना मी अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. सगळीकडे सेमच शिलाई मार्जिन ठेवायचं, म्हणजे आपल्या जे पण आपण शिवतो त्याला फिनिशिंग छान येते. ब्लाऊज असो, pant असो, ड्रेस असो, कुठलाही सगळीकडे सेम मार्किंग मार्जिन ठेवूनच आपल्याला शिलाई मारायची असते. तर इथे बघा आपले बॅक पार्ट पण इथं तयार झालेला आहे. आता दोन्ही पार्ट असे सरळच्या बाजूवर सरळ अशा प्रकारे ठेवून आपल्याला इथं जे किनारीचे आपण ओपन भाग आहे ना त्याला जोडून घ्यायचा आहे, म्हणजे फ्रंट आणि बॅक दोन्ही पण इथे बघा किनारे साईडचे पार्ट आहेत ना आपले ते असे एकावर एक ठेवून जोडून घ्यायचे आहेत. इथं पण आपल्याला अर्धा इंचाचा शिलाई मार्जिन ठेवायचा आहे. आणि याला पण आपल्याला इथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा आता डबल शिलाई मारून झाली. आणि त्याच्यानंतर बघा आपला जो कमरेचा भाग होता ना त्याला मी इथं पाव इंच एवढं फोल्ड करून इथं शिलाई मार्जिन सॉरी शिलाई मारून घेतलेली आहे. ॲक्च्युली ते शूटच झालं नाही त्यामुळे दाखवायचं राहिलं. त्याच्यानंतर बघा आपल्याला इलास्टिक किती घ्यायची, तर डबल फोल्डमध्ये आपला जो कपडा आहे तो आहे साडे ते सॉरी सव्वीस इंच आहे. तर त्याच्यातून आपल्याला आठ इंच कमी करायचं, आठ किंवा दहा इंच तुम्ही कमी करू शकता. अशा प्रकारे आपल्याला इलास्टिक घ्यायची आहे. म्हणजे आपली डबलमध्ये कंबर होती सव्वीस इंच, त्याच्यातून मी आठ नऊ इंच कमी केलं तर मी सतरा इंचाची इथं इलास्टिक घेतलेली होती. तुम्हाला पण त्याच पद्धतीने घ्यायची आहे. मी डबल फोल्डचं मी मार्किंग सांगितलं सॉरी मेजरमेंट सांगितलेलं आहे. पूर्ण टोटल ह्या pant ची जे कमरेचं मेजरमेंट आहे ते बा आहे बावन्न इंचाचं.
ओके, समजलं असेल. तर इथे बघा मग चार ठिकाणी आपल्याला बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं, इक्वली म्हणजे समोरासमोर बरोबर pant चं मध्य काढून. त्याचप्रमाणे इथे पण तुम्ही इलास्टिकला पण चार ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. तर इथे बघा असं समोरासमोर ठेवून म्हणजे आपल्या इलास्टिकचे पण चार इक्वली पार्ट तयार होतात आणि pant चे पण चार सेम पार्ट तयार होतात. म्हणजे काय होतं, आपली इलास्टिक आहे ना ती सगळीकडे सारखी लागली जाते, कुठल्या म्हणजे कमी जास्त होत नाही आणि चुन्याही सगळीकडे एकसारखे येतात आणि आपली इलास्टिक आहे ती खूप सुंदर अशी लागते आणि फिनिशिंगही छान येते. तर इथे बघा सगळ्यात अगोदर एका ठिकाणी मी इथं इलास्टिक लावून घेतली आणि असंच तुम्ही चारी बाजूला पण लावून घेऊ शकता. तर इथे बघा एका ठिकाणी मी इथं शिलाई मारून इलास्टिक पॅक केली. त्याच्यानंतर बघा अशी आतल्या साईडला इलास्टिक ठेवून आपल्याला इलास्टिकवर अजिबात शिलाई मारायची नाहीये, फक्त कपड्यावर शिलाई मारायची आहे. ते इलास्टिक आतल्या साईडला ठेवून पाव इंच कपडा बाहेर येईल अशा प्रकारे आपल्याला कपडा बाहेर घ्यायचा आहे पाव इंच आणि आपल्याला तिथं शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम तीच प्रोसेस फॉलो करत पूर्ण कमरेला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये बघू शकता आणि खूप स्लोमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे, तुम्हाला अगदी सहज समजेल. ते इथे बघा इलास्टिक आतल्या साईडला टाकायची, त्यानंतर त्याच्यावर कपडा घ्यायचा आणि थोडासा पुढे घ्यायचा पाव इंच आणि त्याच्यावर किनारीला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एवढं फक्त एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची की आपली शिलाई जी आहे ती इलास्टिकवर जाऊन द्यायची नाही, नाही तर इलास्टिकवर आपली शिलाई गेली तर आपले इलास्टिक जे आहे ते खेचणार नाही, मग आपल्याला प्लेट्स व्यवस्थित पडणार नाहीत आणि इलास्टिक पण कमी असते ना, मग ती आपल्या जे pant आहे त्याला फिनिशिंग येणार नाही. ते इथे बघा अशाच प्रकारे पूर्ण कमरेला मी इथे इलास्टिक लावून घेते. तर इथे बघा आता पूर्ण कमरेला इलास्टिक लावून झालेले आहे. आता सगळीकडे आपल्याला खेचून एकसारखी करून घ्यायची आहे इलास्टिक, म्हणजे कुठेही कमी जास्त राहिले नाही पाहिजे, पूर्ण खेचायची आणि सगळे म्हणजे खेचले म्हणजे सगळीकडे आपल्या जे प्लेट्स आहेत ते एकसारखे पडतात. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण मी इलास्टिक खेचून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला बघा मधून एक शिलाई मारून घ्यायची आहे. तेथे बघा अशा प्रकारे. आणि आता शिलाई मारताना आपल्याला इलास्टिक पूर्ण अशी खेचत खेचत शिलाई मारायची आहे, पुढच्या साईडने खेचायची आणि पाठीमागच्या साईडने, दोन्ही साईडने अशी खेचत पूर्ण कमरेचा जो राऊंड आहे त्याला आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा आता मधून पूर्ण कमरेला इथे शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही बघू शकता इलास्टिक खूप सुंदर आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये लागलेले आहे, जसे आपल्या रेडीमेड pant चे असते अगदी त्याचप्रमाणे. आता इथे बघा आपल्याला खालचा बॉटम तयार करायचा आहे. तर बॉटम तयार करताना सगळ्यात अगोदर इथे अर्धा इंच फोल्ड करून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे.
नंतर आपण जे नॉच मारला होता ना बरोबर तिथपर्यंत आपल्याला इथं फोल्ड करायचं आणि परत एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओत बघू शकता त्याचप्रमाणे इथं आपल्याला करायचं आहे. बघू शकता अगदी परफेक्ट फिनिशिंग आलेले आहे आपल्या pant ला. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण बॉटम फोल्ड करून घ्यायचं आहे. अगोदर अर्धा इंचाची शिलाई मारायची आणि नंतर हाफमध्ये फोल्ड करून जिथं आपण नॉच मारला होता तिथपर्यंत फोल्ड करायचा आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सोपे आहे आणि खूप पटकन पण शिवून होते. अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपल्याला ही pant पूर्ण शिवून तयार होते. इथे बघा दोन्ही pant चे आता बॉटम इथं तयार झालेले आहेत. आता आपल्याला फायनल फिटिंग द्यायची आहे. तर इथे बघा फिटिंग देण्यासाठी अशी pant जी आहे ती फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला. पण फिटिंग करण्याच्या अगोदर चेक करायचं जे आपले जे मधली लाय शिलाई आहे ते एकदम परफेक्ट येते का, कारण ते परफेक्टच आले पाहिजे. तर आपली एकदम परफेक्ट आहे. तर इथे बघा साईडला आपल्याला अशी एक इंच एवढं मार्जिन सोडून इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही म्हणा साईडला इथं म्हणजे व्यवस्थित आलं नाही तर पाठीमागचा भाग मोठा असतो त्याच्यामुळे साईडलाही असंच येतं, तरच आपल्या ब्लाऊजची फिटिंग आपल्याला परफेक्ट बसते. त्यामुळे त्याचा विचार करायची जास्त काही गरज नाही. इथे बघा पूर्ण pant ला अशी आपण साईडला एक इंच मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर याच्यावरच आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण pant आपली तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच शिलाईचे नवनवीन व्हिडिओ येत असतात, तेही खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि खूप सोप्या सोप्या ट्रिकमध्ये. तर इथे बघा हा आहे आपल्या सॉरी pant चा फायनल लुक. अशा प्रकारे ही पूर्ण pant आपली बनवून तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.